नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. WhoKilledKarkare दोन हजार नऊ साली प्रकाशित झालेले पुस्तक. लेखक होते माजी I P S अधिकारी एस एम मुश्रीफ, ज्यांचं नाव कधी काळी तेलगी घोटाळ्याच्या मध्ये चर्चेत होतं. मुंबईवर सव्वीस अकरा रोजी झालेला हल्ला हे फक्त लष्कर ए तोयबाचं कारस्थान नसून त्याच्यामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा सुद्धा हात होता, असा भन्नाट दावा या पुस्तकामध्ये करण्यात आला होता. आणि योगायोगाने दोन हजार नऊमध्ये देशाचे गृहमंत्री पी Chidambaram यांनी एक विधान केलं. त्या विधानामध्ये सर्वप्रथम हिंदू Terrorism या शब्दाचा वापर करण्यात आला, हिंदू दहशतवाद. गेल्या पंचवीस वर्षामध्ये काँग्रेस आणि काँग्रेसच्या इकोसिस्टीमने केलेलं हे सगळ्यात मोठं राजकीय षडयंत्र होतं आणि या षडयंत्रावरून पडदा उठण्याचा मुहूर्त आता जवळ येतोय, कारण या षडयंत्रामध्ये सगळ्यात मोठा मोहरा असलेला TahawwurRana हा लष्कर ए तोयबाचा हस्तक आणि I S आयचा अधिकारी आता लवकरच भारतामध्ये येतोय. अमेरिकेतून त्याची भारतामध्ये पाठवणी होते. डेव्हिड कोलमन हेडली या पाकिस्तानी वंशाच्या अमेरिकन नागरिकाला हाताशी धरून तहव्वूर राणाने मुंबईमध्ये सव्वीस अकरा रोजी हा भीषण हल्ला घडवला होता. TahawwurRana हा पाकिस्तानच्या लष्करामध्ये कार्यरत होता आणि डेप्युटेशनवर त्याला लष्कर ए तोयबामध्ये पाठवण्यात आलं. तिथे त्याने मुंबई हल्ल्याची योजना आखली आणि हा हल्ला अंमलात आणला. भारतावर झालेला आणखी एक दहशतवादी हल्ला असं या हल्ल्याचं वर्णन होऊ शकत नाही, कारण हा फक्त दहशतवादी हल्ला नव्हता. दहशत निर्माण करणं एवढा मर्यादित हेतू या हल्ल्याच्या मागे नव्हता. याच्या मागे एक खूप मोठं राजकीय षडयंत्र होतं. अमेरिकेच्या तुरुंगात असलेल्या तहव्वूर राणाने भारतामध्ये आपलं हस्तांतरण होऊ नये यासाठी पूर्ण प्रयत्न केले. I S आयने त्याची प्रचंड मदत केली, परंतु ही मदत काही उपयोगी पडली नाही. अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयाने आता तहव्वूर राणाला भारताच्या स्वाधीन करण्याचे आदेश अमेरिकी सरकारला दिलेले आहेत. अमेरिकी सरकारने दिलेला हा आदेश भारताच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण सव्वीस अकरा रोजी मुंबईवर जो हल्ला झाला त्या हल्ल्याची एक एक कडी, एक एक साखळी या तहव्वूर राणाला माहिती आहे. या हल्ल्याच्या मागे मी म्हटल्याप्रमाणे एक खूप मोठं षडयंत्र होतं. सव्वीस अकराचा हल्ला हा लष्कर ए तोयबाने घडवला नसून हिंदू दहशतवाद्यांनी हा हल्ला घडवला असा निष्कर्ष या हल्ल्यानंतर काढण्यात येणार होता. पाकिस्तानच्या दुर्दैवाने, I S आयच्या दुर्दैवाने या हल्ल्यातला एक दहशतवादी अजमल Kasab हा जिवंत भारताच्या हाती सापडला. त्याच्या हातामध्ये बांधलेला लाल रंगाचा कलावा, त्याच्या खिशात सापडलेलं समीर चौधरी या नावाचं आयडेंटिटी कार्ड आणि त्या आयडेंटिटी कार्डवर असलेला बंगळुरूचा पत्ता, या सगळ्या गोष्टी अशासाठी होत्या की अजमल Kasab मरेल आणि त्याच्या खिशातून हे जे काही सापडलं आहे I card, त्याच्या हातात बांधलेला जो कलावा आहे त्याचं जे नाव आहे त्याच्यावरून हा हिंदूच आहे हे सिद्ध होईल असा I S आयचा प्रयत्न होता. फक्त I S I या दिशेने प्रयत्न नाही करत होती, काँग्रेसचा सुद्धा हाच प्रयत्न सुरू होता. मालेगाव ब्लास्टपासून हिंदू दहशतवाद सिद्ध करण्यासाठी काँग्रेसचे नेते प्रचंड मोठा आटापिटा करत होते आणि सव्वीस अकराचा हल्ला हा या संपूर्ण षडयंत्राचा काँग्रेसच्या दृष्टीने असलेला परमोच्च बिंदू होता. पाकिस्तानच्या I S आयला आणि भारतातल्या काँग्रेस पक्षाला एकच गोष्ट सिद्ध करायची होती की भारतात फक्त मुस्लिम दहशतवाद अस्तित्वात नसून हिंदू दहशतवाद नावाची चीजसुद्धा अस्तित्वात आहे. सवाल फक्त एवढाच आहे की हे प्रयत्न स्वतंत्रपणे सुरू होते, समांतर सुरू होते, की या दोन्ही संघटनांनी हातात हात गुंफून हे सिद्ध करण्याचा प्रयत्न केला होता. एस एम मुश्रीफ आपल्या पुस्तकात असं म्हणतात की लष्कर ए तोयबाच्या रडारवर फक्त दक्षिण मुंबईतलं ताज हॉटेल होतं, ट्रायडंट हॉटेल होतं, नरिमन हाऊस होतं. सी एस टी आणि कामा हॉस्पिटलच्या परिसरामध्ये जो हल्ला झाला त्या हल्ल्याच्या मागे संघाशी संबंधित संघटनांचा हात होता. जर अजमल Kasab जिवंत हाती सापडला नसता, हाती लागला नसता तर हे सिद्ध करणं खूपच सोपं झालं असतं. ए टी एसचे तत्कालीन प्रमुख HemantKarkare हे मालेगाव बॉम्बब्लास्टच्या निमित्ताने हिंदू दहशतवाद सिद्ध करण्याच्या प्रयत्नात होते आणि या प्रयत्नामध्ये त्यांना बऱ्यापैकी यशसुद्धा मिळत होतं. म्हणूनच सव्वीस अकराच्या दहशतवादी हल्ल्याच्या आडून हिंदू संघटनांनी म्हणजे RSSशी संबंधित हिंदू संघटनांनी त्यांचा काटा काढला, त्यांचा खात्मा केला. ज्या दिवशी मुंबईवर हल्ला झाला त्या दिवशी HemantKarkare, विजय साळसकर, अशोक कामटे आणि अरुण कदम हा कॉन्स्टेबल एकाच कॉलेजमधून जात होते. अजमल Kasab आणि अबू इस्माईल या दोन दहशतवाद्यांनी त्यांना रोखलं आणि ए के फोर्टी सेवनमधून त्यांच्यावर अंधाधुंद गोळीबार केला. या हल्ल्यामध्ये करकरे, कामटे आणि साळसकर हे तीन अधिकारी हुतात्मा झाले. परंतु आपल्या देशाच्या सुदैवाने अरुण जाधव हा कॉन्स्टेबल या हल्ल्यामध्ये जखमी तर झाला, परंतु जखमी असले ते अरुण जाधव हे जिवंत होते. अजमल Kasab आणि त्याचा सहकारी अबू इस्माईल यांना असं वाटलं की हे चारही जण ठार झालेले आहेत. त्या चारही जणांचे मृतदेह या दोघांनी त्या कॉलेजमधून बाहेर काढले आणि तीच कॉलेज घेऊन अजमल Kasab हा तिथून पळाला आणि रवाना झाला सी एस टीच्या दिशेने. Kasab आणि त्याचा सहकारी अबू इस्माईल कॉलेज जीप घेऊन पळाल्यानंतर अरुण जाधव यांनी वायरलेसवरून कंट्रोल रूमशी संपर्क साधला आणि या हल्ल्याची माहिती कंट्रोल रूमला दिली. अजमल Kasab नेमका कोणत्या दिशेने गेला ही माहितीसुद्धा अरुण जाधव यांनी कंट्रोल रूमला दिल्यामुळे अजमल कसाबचा ठाव ठिकाणा पोलिसांना कळला आणि शूरवीर पोलीस अधिकारी तुकाराम ओंबळे यांना अजमल कसाबला जिवंत पकडणं शक्य झालं. या झटापटीमध्ये तुकाराम ओंबळे मात्र हुतात्मा झाले. पुढे तर अजमल Kasab हा पाकिस्तानीच असल्याचे ढीगभर पुरावे समोर आले. पहिला गौप्यस्फोट तर पाकिस्तानी मीडियाने केला. पाकिस्तानी मीडियाने कसाबच्या वडिलांचीच मुलाखत थेट प्रसारित केली आणि त्यांनी मान्य केलं की अजमल Kasab हा माझाच मुलगा आहे. पाकिस्तानचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार मेहमूद अली दुराणी यांनी सुद्धा मान्य केलं की अजमल Kasab हा पाकिस्तानी नागरिकच आहे आणि त्याच्यामुळे तत्कालीन पाकिस्तानचे पंतप्रधान युसुफ रजा गिलानी हे इतके चवताळले की त्यांनी दुराणी यांची तात्काळ हकालपट्टी करून टाकली.
HemantKarkare यांच्या मृत्यूनंतर के पी रघुवंशी या अधिकाऱ्याला ए टी एसचा चार्ज देण्यात आला आणि याच के पी रघुवंशी यांनी आय बीच्या अधिकाऱ्यांच्या नादाला लागून, म्हणजे मुश्रीफ यांच्या मते जे अधिकारी संघाला धार्जिणे होते त्या आय बीच्या अधिकाऱ्यांच्या दबावाखाली के पी रघुवंशी यांनी करकरे यांची हत्या संघानेच केली याचे जे सगळे पुरावे होते ते सगळे पुरावे नष्ट केले आणि हा हल्ला लष्कर ए तोयबाच्या दहशतवाद्यांनीच केला असा दावा तपासात केला असं मुश्रीफ यांनी आपल्या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे. म्हणजे एक खूप मोठा जोक आहे. ज्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या आघाडीचं सरकार होतं, ज्या काळामध्ये केंद्रामध्ये यू पी एचं सरकार होतं आणि या यू पी एच्या सरकारच्या सर्वोच्च नेत्या SoniaGandhi होत्या, म्हणजे दोन्ही ठिकाणी काँग्रेसची सरकार असताना अधिकारी मात्र आय बीचे अधिकारी मात्र संघाच्या मार्गदर्शनाखाली काम करत होते असा हास्यास्पद दावा मुश्रीफ यांनी दोन हजार नऊमध्ये प्रकाशित झालेल्या WhoKilledKarkare या पुस्तकातून केलेला आहे. म्हणजे सव्वीस अकराच्या हल्ल्यामागे संघातला एक गट आहे आणि हे जे संघाचे अधिकारी आहेत ते ब्राह्मण्यवादी आहेत. म्हणजे मुश्रीफांचा दावा तुम्हाला सांगतोय, आय बीचे अधिकारी जे या संघधार्जिण्या गटाला मदत करतायत कारण ते सुद्धा ब्राह्मणवादी आहेत. ए टी एसमध्ये सुद्धा असे काही ब्राह्मणवादी अधिकारी आहेत आणि हे सगळे ब्राह्मणवादी एकत्र येतात आणि सव्वीस अकराच्या हल्ल्याच्या आडून करकरे यांची हत्या करतात आणि त्या हत्येचे सगळे पुरावे नष्ट करतात. बरं, या मुश्रीफच्या मते हे सगळे ब्राह्मणवादी एकत्र का आलेले आहेत, त्यांना नेमकं करायचं आहे काय? तर त्यांना भारताची राज्यघटना उलथून टाकायची आहे आणि भारतामध्ये हिंदू राष्ट्र प्रस्थापित करायचं आहे. आता कल्पना करा, यू पी एचं सरकार आहे आणि या सरकारमध्ये सर्वात शक्तिशाली नेत्या कोण होत्या? SoniaGandhi. त्यांच्या खालोखाल कोण? राहुल गांधी. राहुल गांधी इतके शक्तिशाली होते की पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांनी जारी केलेला अध्यादेश जाहीररित्या फाडून टाकण्याची क्षमता या नेत्यामध्ये होती आणि हा अध्यादेश फाडून टाकल्यानंतर सुद्धा राहुल गांधी यांच्याबद्दल कोणी अवाक्षर काढलं नाही. आता राहुल गांधी यांची संघाबद्दलची भूमिका आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे. गेल्या दहा वर्षात राहुल गांधी संघाच्या विरोधात जेवढं बोलले असतील तेवढं गांधी नेहरू खानदानातलं सगळे नेते एकत्र मिळून बोलले नसतील. राहुल गांधी सातत्याने संघाला टार्गेट करतायत, संघाने ब्रिटिशांची मदत केली असे हास्यास्पद दावे करतायत. तर हे राहुल गांधी ज्या यू पी एच्या सरकारमध्ये इतके ताकदवान नेते होते त्या राहुल गांधी यांच्या सरकारच्या काळामध्ये त्यांच्या सरकारचे सगळे आय बीचे अधिकारी हे संघाला मदत करतायत, ए टी एसचे सगळे अधिकारी संघाला मदत करतायत, पोलीस खात्यातले अधिकारी संघाला मदत करतायत, नेव्हल इंटेलिजन्सचे अधिकारी, कोस्टगार्डचे अधिकारी, सगळे अधिकारी मिळून मदत करतायत कोणाची? तर संघाची मदत करतायत. म्हणजे सरकार हिंदुद्वेष्ट्यांचं आहे, सरकार संघविरोध्यांचं आहे, परंतु सगळे अधिकारी संघाच्या मार्गदर्शनाखाली काम करतायत, संघाच्या मार्गदर्शनाखाली हत्या करतायत आणि संघाच्या मार्गदर्शनाखाली सगळे पुरावेसुद्धा नष्ट करतायत. म्हणजे एखादा गंजेडी जो सकाळ संध्याकाळ गांजा घेतो असा गंजेडीच अशा प्रकारची विधानं करू शकतो, अशा प्रकारचे आरोप करू शकतो. परंतु दोन हजार नऊ साली प्रसिद्ध झालेल्या WhoKilledKarkare या पुस्तकामध्ये अशा अनेक गमती जमती आपल्याला वाचायला मिळतील.
बरं, मुश्रीफांसारखा माजी पोलीस अधिकारीच अशा प्रकारचा दावा करत होता का? तर तसं नाही आहे. काँग्रेसची संपूर्ण इकोसिस्टीम, काही काँग्रेसचे नेते याच कामाला लागले होते. यू पी ए सरकारमध्ये अल्पसंख्याक विभागाचे मंत्री असलेले बॅरिस्टर ए आर अंतुले, अब्दुल रहमान अंतुले, जे कधीकाळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, त्यांनीसुद्धा मुश्रीफ यांनी जो दावा केला त्या दाव्यावर शिक्कामोर्तब केलं. दहशतवादी कारवाया होतात आणि त्याचं खापर फक्त मुस्लिमांवर फोडलं जातं अशा प्रकारचा दावा केला. अंतुले यांच्या विधानानंतर काँग्रेस पक्षावर टीकेचा भडीमार झाला आणि काँग्रेस पक्षाने अंतुले यांचा राजीनामा घेतला. परंतु अंतुलेंच्या भूमिकेबद्दल काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी जी भूमिका घेतली होती ती नरोवा कुंजरोवाची भूमिका होती. काँग्रेस पक्ष, काँग्रेस पक्षाचे नेते अशा प्रकारची भूमिका का घेत होते? त्याची दोन कारणं होती. त्यांना संघ आणि संघप्रणित संघटनांना चिरडायचं तर होतंच आणि त्यांना मुस्लिम मतंसुद्धा हवी होती. अमेरिकेचे भारतातले राजदूत डेव्हिड मल्फोर्ड यांनी तेवीस डिसेंबर रोजी अमेरिकेच्या स्टेट डिपार्टमेंटला एक केबल पाठवली आणि ही केबल विकिलिक्सच्या माध्यमातून समोर आलेली आहे. या केबलमध्ये मल्फोर्ड असं म्हणतात की मुंबईवर जो सव्वीस अकराचा हल्ला झाला त्या हल्ल्याचा राजकीय वापर काँग्रेस पक्षाकडून सुरू आहे आणि हा वापर मुस्लिम मतांसाठी होतोय. मल्फोर्ड हे भारतात कार्यरत असलेले विदेशी मुत्सद्दी होते. भारतामध्ये घडणाऱ्या घडामोडींकडे ते अत्यंत तटस्थपणे पाहत होते. परंतु त्यांच्यासुद्धा लक्षात आलं की काँग्रेस पक्ष मृतांच्या टाळूवरचं लोणी खातोय. मुंबईवर झालेला तो भीषण हल्ला, ज्या हल्ल्यामध्ये अनेक निरपराध नागरिकांचा बळी गेला, सुरक्षा यंत्रणांच्या अधिकाऱ्यांचा बळी गेला, त्या हल्ल्याचं सुद्धा काँग्रेस राजकारण करत आहे आणि ते सुद्धा स्वतःच्या पक्षाच्या फायद्यासाठी, मुस्लिम मतांसाठी. पी Chidambaram यांनी दोन हजार नऊ साली दावा केला होता, दहशतवाद हा दहशतवाद असतो, मग तो हिंदूंचा दहशतवाद असो किंवा मुस्लिमांचा दहशतवाद असो. म्हणजे या देशामध्ये मुस्लिमांच्या दहशतवादासोबत हिंदूंचा सुद्धा दहशतवाद अस्तित्वात आहे, हे जे अब्दुल रहमान अंतुले यांनी तर्कट मांडलं होतं त्याच्यावर Chidambaram यांनी पुन्हा एकदा शिक्कामोर्तब केलं. काँग्रेसचं हे मुस्लिम तुष्टीकरण फक्त एक अमेरिकी मुत्सद्याने उघड केलेलं नाही आहे. सव्वीस अकराच्या हल्ल्यानंतर केंद्र सरकारने माजी गृहसचिव राम प्रधान यांच्या नेतृत्वाखाली एक सत्यशोधन समितीची स्थापना केली. या समितीचं काम असं होतं की हा हल्ला का झाला, कोणत्या त्रुटी राहिल्या, तपास यंत्रणांनी नेमकी कोणती गफलत केली ज्याच्यामुळे हा हल्ला होऊ शकला, या कारणांची मीमांसा करण्यासाठी या समितीची स्थापना करण्यात आली. त्याच राम प्रधानांनी दोन हजार सतरा अठराच्या दरम्यान एका इंग्रजी वृत्तपत्राला एक मुलाखत दिली होती. या मुलाखतीमध्ये राम प्रधान यांनी एक गौप्यस्फोट केला. ते असं म्हणाले की हा जो सव्वीस अकराचा हल्ला झाला होता त्या हल्ल्याचं लोकल कनेक्शनसुद्धा होतं, परंतु पी Chidambaram यांच्या दबावामुळे हे लोकल कनेक्शन मी या अहवालामध्ये उघड करू शकलो नाही. आता तुम्ही कल्पना करा, पाकिस्तानातून दहशतवादी येत आहेत आणि त्यांचं लोकल कनेक्शन आहे, ते कनेक्शन कोणत्या धर्माच्या लोकांचं असू शकेल? पी Chidambaram यांनी पुन्हा एकदा मतांसाठी शेण खाल्लं आणि हे जे लोकल कनेक्शन आहे ते पुढे येऊ दिलं नाही, ते समोर येऊ दिलं नाही. या प्रकरणी पुढे कोणताही तपास झाला नाही.
WhoKilledKarkare या पुस्तकातून एस एम मुश्रीफ यांनी सत्य असत्याची बेमालूमपणे भेसळ केलेली आहे. या पुस्तकाची मांडणी अशा प्रकारची आहे की वाचणाऱ्याचा क्षणभर विश्वास बसतो. त्यांनी असत्य अत्यंत तर्कशुद्धपणे मांडलेलं आहे आणि मुश्रीफ यांचा हा जो प्रयत्न होता त्याला निश्चितपणे काँग्रेस नेत्यांचे आशीर्वाद होते. DigvijaySingh हे त्यावेळी मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री होते. जेव्हा या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा पार पडला, त्या प्रकाशन सोहळ्यामध्ये काँग्रेसचे दोन मोठे नेते उपस्थित होते. एकतर मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री DigvijaySingh आणि काँग्रेस नेते कृपाशंकर सिंग, जे आज भारतीय जनता पार्टीमध्ये आहेत. या पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्यामध्ये DigvijaySingh यांनी जे काही भाषण केलं त्याच्यामध्ये त्यांनी एक विधान केलं होतं. DigvijaySingh असं म्हणाले होते की सव्वीस अकराच्या हल्ल्यापूर्वी HemantKarkare यांच्याशी माझं बोलणं झालं होतं आणि तेव्हा HemantKarkare मला असं म्हणाले होते की हिंदुत्ववादी संघटनांकडून मला धोका आहे. म्हणजे जे मुश्रीफ करत होते तेच DigvijaySingh यांनी केलं. मुश्रीफ यांनी या पुस्तकामध्ये बिनबुडाचे तर्क मांडले, अशा प्रकारचे तर्क मांडले जे सपशेल खोटे होते. आणि DigvijaySingh यांनी अशी काही विधानं केली की ज्याच्यामुळे लोकांना असं वाटेल की जो सव्वीस अकराचा हल्ला झाला त्याच्यामागे पाकिस्तान होता की नव्हता हे माहीत नाही, परंतु संघाचा मात्र शंभर टक्के त्याच्यामध्ये हात असणार. मुश्रीफ यांनी या पुस्तकातून आणखी एक खतरनाक तर्कट मांडलेलं आहे. ते असं म्हणतात की अमेरिकन गुप्तचर संस्थेने मुंबईवर होणाऱ्या हल्ल्याची आगाऊ माहिती भारताच्या रिसर्च अँड अनालिसिस विंग अर्थात रॉ या गुप्तचर यंत्रणेला दिली होती. रॉने ही माहिती आय बीला दिली. आय बीने ही माहिती मुंबई पोलिसांना न देता कोस्टगार्ड आणि नावल इंटेलिजन्सला दिली. आय बी आणि नावल इंटेलिजन्समध्ये जे ब्राह्मणवादी अधिकारी होते त्यांनी जाणीवपूर्वक या माहितीवर काम केलं नाही, कारण त्यांना मुंबईवर होणारा हल्ला हवा होता, कारण त्यांना HemantKarkare यांना संपवायचं होतं. सव्वीस अकराच्या हल्ल्यानंतर ज्या काही घडामोडी झाल्या त्या जर आपण बारकाईने पाहिल्या तर आपल्या लक्षात येईल की मुस्लिम मतांसाठी यू पी ए सरकारच्या काळामध्ये सुरक्षा यंत्रणांचे कसे धिंडवडे निघत होते, सुरक्षा यंत्रणांचं कसं खच्चीकरण सुरू होतं. मिलिटरी इंटेलिजन्ससाठी काम करणाऱ्या श्रीकांत पुरोहित, कर्नल श्रीकांत पुरोहित यांना तुरुंगात टाकण्यात आलं, त्यांना थर्ड डिग्री लावण्यात आली. आय बीचं खच्चीकरण करण्यात आलं, आय बीवर आरोप करण्यात आले आणि ज्या पुस्तकातून आय बीवर असे भयंकर आरोप करण्यात आले त्या पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्यामध्ये मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री उपस्थित राहतात. मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री उपस्थित राहतात जे काँग्रेसचे एक महत्त्वाचे नेते आहेत आणि गांधी नेहरू परिवाराचे अत्यंत घनिष्ठ, अत्यंत निकटवर्तीय आणि अत्यंत विश्वासू नेते आहेत. DigvijaySingh यांचा ट्रॅक रेकॉर्ड कायम असाच राहिलेला आहे. इस्लामिक रिसर्च फाउंडेशन नावाची संस्था चालवणारा, पीस टी व्हीवर अत्यंत जहरी भाषणं देणारा डॉक्टर झाकीर नाईक हा भामटा सध्या भारतातून फरार झालेला आहे. तो फरार अशासाठी झालेला आहे कारण त्याच्यावर ठपका आहे की त्याचे I S आयशी कनेक्शन्स आहेत, त्याचे संबंध दहशतवाद्यांशी सुद्धा आहेत आणि त्याच्यामुळे तपास यंत्रणांनी याची झाडाझडती जेव्हा सुरू केली तेव्हा हा वेळीच भारतातून पळता झाला. भारतातून त्याने काढता पाय घेतला. या झाकीर नाईकला अनेक कार्यक्रमांमध्ये काँग्रेस नेत्यांनी बोलवलं होतं. कार्यक्रम कोणते होते? सरकारी अधिकाऱ्यांचं प्रबोधन करण्याचे कार्यक्रम. वरिष्ठ सरकारी अधिकारी, हा कारकून वगैरे नाही, वरिष्ठ सरकारी अधिकाऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी या झाकीर नाईकला बोलवण्यात यायचं आणि त्या मंचावर अनेकदा DigvijaySingh सुद्धा त्याच्यावर उपस्थित असायचे. सव्वीस अकरा नंतरचा हा जो घटनाक्रम आहे त्या घटनाक्रमातून निश्चितपणे काही प्रश्न निर्माण होतात. मुंबईवर हल्ला होणार याची आगाऊ माहिती जर केंद्र सरकारला होती तर त्याच्यावर कारवाई का झाली नाही? आणि या न झालेल्या कारवाईसाठी केंद्र सरकारला जबाबदार न धरता, केंद्र सरकारच्या सर्वोच्च नेत्या SoniaGandhi यांना जबाबदार न धरता, तत्कालीन पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांना जबाबदार न धरता, तत्कालीन गृहमंत्री पी Chidambaram यांना जबाबदार न धरता मुश्रीफ यांच्यासारखे लोक संघाकडे बोट का दाखवत आहेत? मुंबईवर सव्वीस अकरा रोजी झालेला हल्ला हे I S आयचं कारस्थान होतं आणि या कारस्थानामध्ये लष्कर ए तोयबाचा सहभाग होता. हा हल्ला व्हावा, या हल्ल्यामध्ये सहभागी असलेले सगळे दहशतवादी ठार व्हावेत आणि त्यांच्या खिशामध्ये जे ओळखपत्र आहे त्या ओळखपत्रावरून हे हिंदूच आहेत असं सिद्ध व्हावं. हे सिद्ध झाल्यानंतर त्याचं खापर फुटावं राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि संबंधित संघटनांवर, ही मूळची योजना होती. आता प्रश्न हा आहे की या योजनेमध्ये तत्कालीन यू पी ए सरकारमध्ये सहभागी असलेले लोक सामील होते का? कारण हिंदू दहशतवाद जसा I S आयला सिद्ध करायचा होता तसाच तो काँग्रेसला सुद्धा सिद्ध करायचा होता. याचे दोन फायदे होते. एकदा हिंदू दहशतवाद सिद्ध झाला की संघ आणि संघप्रणित संघटनांवर बुलडोजर चालवणं काँग्रेसला शक्य होणार होतं. या संघटनांना चिरडणं काँग्रेसला शक्य होणार होतं. एक मोठा आघात या संघटनांवर करून या संघटना एकदाच्या संपवून टाकायच्या. हिंदू संघटना जर संपल्या तर दोन हजार नऊमध्ये लोकसभा निवडणुकीचा जो मार्ग आहे तो निर्वेध होईल आणि मुस्लिम मतांची बेगमी तर या काँग्रेसच्या नेत्यांनी करूनच ठेवली होती. कारण जेव्हा जेव्हा काँग्रेसचे नेते संघाला टार्गेट करतात तेव्हा स्वाभाविकपणे मुस्लिमांमधले कट्टरवादी प्रचंड खुश होतात आणि काँग्रेसच्या झोळीमध्ये भरभरून मतदान करतात. तर ही दोन्ही टार्गेट या हल्ल्याच्या माध्यमातून एकत्र साध्य होणार होती. म्हणून तत्कालीन काँग्रेस सरकारने या हल्ल्याकडे दुर्लक्ष केलं का, हा खूप मोठा सवाल आहे. आणि हिंदू दहशतवादाचं जे षडयंत्र I S आयने रचलं होतं, लष्कर ए तोयबाने रचलं होतं, त्याच्यामध्ये तत्कालीन यू पी ए सरकारमध्ये सहभागी असलेले काही नेते सामील होते का, हा अत्यंत महत्त्वाचा सवाल आहे. महाराष्ट्राचे ज्येष्ठ राजकीय नेते शरद पवार यांनी दोन हजार चौदामध्ये दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी एक महत्त्वाचं विधान केलं होतं. ते विधान काय होतं? शुक्रवारच्या दिवशी मशिदीबाहेर मुस्लिम बॉम्बस्फोट करूच कसे शकतात? कधी काळी तेलगी घोटाळ्यामध्ये नाव असलेला एस एम मुश्रीफ यांच्यासारखा माजी I P S अधिकारी एक पुस्तक लिहितो. त्या पुस्तकाच्या माध्यमातून तो आय बीला टार्गेट करतो, ए टी एसला टार्गेट करतो, नेव्हल इंटेलिजन्सला टार्गेट करतो, तो टार्गेट करतो सर्वोच्च न्यायालयाला. तत्कालीन काँग्रेसचे नेते या पुस्तकामध्ये जी मतं मांडलेली आहेत त्या मतांना समांतर जाणारी विधानं करत सुटतात. त्याच्यामध्ये पी Chidambaram आहेत, शरद पवार आहेत, सुशीलकुमार शिंदे आहेत.
त्याच्यामध्ये DigvijaySingh आहेत. ही सगळी मंडळी काँग्रेसच्या मुशीतून निघालेली मंडळी, गांधी नेहरू परिवाराच्या अत्यंत जवळ असलेली मंडळी, ही मंडळी एस एम मुश्रीफ यांचे जे दावे आहेत ते बळकट करणारी विधानं करतात. हे सगळं का घडलं याचं उत्तर एकाच माणसाकडे आहे आणि तो माणूस आता अमेरिकेतून भारतात येतोय. त्याचं नाव दहशतवादी TahawwurRana. हा माणूस माहितीच्या ढिगावर बसलेला आहे. हे जे षडयंत्र झालं सव्वीस अकराचं, त्या षडयंत्राचा एक एक पैलू, एक एक साखळी, एक एक कडी या माणसाला ठाऊक आहे. आणि त्याच्यामुळे जेव्हा या माणसाचं भारतामध्ये हस्तांतरण होणार ही बाब हळूहळू उघड व्हायला लागली तेव्हा I S आयने प्रचंड प्रयत्न केले की हा माणूस भारताच्या ताब्यात जाऊ नये. या षडयंत्रावरचा पडदा आता उठणार आहे आणि तो लवकरच उठणार आहे. या सगळ्या षडयंत्रामध्ये जे स्थानिक सपोर्टर होते त्यांची नावं आता उघड होणार आहेत. ज्या स्थानिक सपोर्टरबद्दल राम प्रधान यांनी एका इंग्रजी दैनिकाला दिलेल्या मुलाखतीमध्ये आपली खदखद व्यक्त केली होती, त्यांनी माजी गृहमंत्री पी Chidambaram यांच्यावर ठपका फोडला होता. ही सगळी माहिती आता TahawwurRana याच्या इंटरोगेशनच्या माध्यमातून बाहेर येणार आहे. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या भावना या व्हिडिओच्या संदर्भात व्यक्त करा. मोठ्या प्रमाणात हा व्हिडिओ शेअर झाला पाहिजे, अनेक लोकांपर्यंत पोचला पाहिजे. हे सत्य भारतातल्या लोकांना, महाराष्ट्रातल्या लोकांना समजलं पाहिजे. हा घटनाक्रम त्यांच्यासमोर उलगडून दाखवणारा हा व्हिडिओ व्हायरल झाला पाहिजे. तर त्याच्यासाठी तुमचं सहकार्य हवं आहे. आठवणीने सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार आणि धन्यवाद.